हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आताच रील शूट केली, तर देवांशला घेऊन मी खाली जाते. खाली म्हणजे कंपाऊंडमध्ये त्याला सायकल चालवायची आहे, तर तिथे घेऊन जाते. तर मी तुम्हाला दाखवतेच, ते खाली गेल्याच्या नंतर मी त्याची व्हिडिओ बनवते. तर चला जाऊयात आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. स्पीडनी जास्त जाऊ नको, पडशील, सावकाश चालव. देवांशला घेऊन आले मी घरी आत्ताच, सायकल चालवायला गेलेला. हा बघा कसा घामाघूम झालाय पूर्ण.
एकदा पडलो पण मी सायकलवरनं, पण लागलंच नाही.
जोरात बोल, मोठ्याने बोल, आवाज नाही जात.
मी एकदा ना आत्ता गेलेलो खाली, सायकल पडली खड्ड्याच्या पुढे, त्याच्यानंतर मला लागलंच नाही, फक्त लाल झालाय हात. आणि जेव्हा ती व्हाईट लांब होती ना गाडी, तिथून तर एवढी स्पीडमध्ये गाडी चालवली आली. आणि जेव्हा मम्माकडे जायचं होतं ना, तर अशी मी केली स्पीडनी हे केली, भागवली, त्याच्यानंतर असं गेलं, त्याच्यानंतर सायकलला परत स्पीडने हे केली, पण दोनदा चालत नाही. त्याच्यानंतर एवढी स्पीड, एवढी स्पीड, मी तर माझे हात पायच गेले. आणि मच्छर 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 माझी पाठ पाठ होती. स्पीडनी पडली.
जेव्हापासून सायकल गेले ते घेतली आहे सॉरी त्याला, तेव्हापासून तो खाली गेलाच नव्हता चालवायला. फक्त एकदा गेलेला त्याच्या बाबाबरोबर. नंतर मग आज खूप दिवस झाले माझ्या मागे लागला होता, मम्मा चल मम्मा चल, म्हटलं चल एकदा तुला घेऊनच जाते.
आणि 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 रोज संध्याकाळी खाली चालायचो.
रोज संध्याकाळी खाली चालायचं. आमचा चहा नाश्ता अजून झालेला नाहीये, 6:30 वाजलेत. त्याला मी 6 वाजल्यापासून बोलते बाबू चल वरती जाऊ, बाबू चल वरती जाऊ. बाबू आमचा काय ऐकायलाच तयार नाहीये. आणि आता इथे बसलाय, चांगले पडलेत साहेब, त्याच्यानंतर ते वरती आलेत. पण रडला नाहीये अजिबात, काहीच नाही, आणि लागलं पण नाहीये अजिबात. पण ठीक आहे,
पहिलं बघायचं हाताला तेव्हाच रडायचं.
पहिलं बघायचं हाताला लागलंय का तेव्हाच रडायचं. म्हणजे शोणा आहे की बिचारा.
बिचारा कुठे आहे बे? मला खायला नाही भेटत काय? बिचारा बोलते
<laughs> कुठून शिकतो काय माहित नवीन नवीन शब्द. तर चला बाय.
तुझ्याकडनं.
आता मी कधी भेटेन तुम्हाला मला माहीत नाही, कारण की काय ना आज संध्याकाळी 7 वाजता बाई पण भारी देवा पिक्चर लागणार आहे आणि तो तर मी बघणार, म्हणून मग आता आत्ता कधी मी शूट करेन मला माहीत नाही, पण आत्तासाठी सध्यासाठी इथे स्टॉप करू आपण. आता नंतर मी कधी शूट करेन हे तुम्ही बघा.
आता दे चल, दे चल, झालं ना? दे चल, दे चल, दे चल.
कार्टून बघण्यासाठी फोन. जे कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांनी एक कमेंट नक्कीच करून देवांशला सांगा.
आणि आणि थांब थांब, मला बघ मामा, मामा मला सांगू दे, मी ना पेन्सिलच्या बॉक्सची व्हिडिओ बघतो म्हणून मला ते बघायला आवडतं ना, थोडंच घेतो.
जे कोणी हा व्हिडिओ बघतायत ना त्यांनी मला नक्की सांगा देवांशनी इतका फोन बघणं बरोबर आहे का? देवांश खूप जास्त फोन घेतो आणि मम्माचं अजिबात ऐकत नाही. मम्मा सांगते नको फोन घेऊ, तरी पण देवांश फोन घेतो.
आणि तू बस, चुप बस जरा, मला बोलू दे. ही टीव्ही बघते तर मला नाही टीव्ही बघायला देत, तर फोनच घेणार ना मी.
फोन कशाला घ्यायला पाहिजे? तुला मॅजिक बुक आणलाय, त्या मॅजिक बुकवरती तू रायटिंग कर, तू प्रॅक्टिस कर.
पण त्याचा पेनच हरवला.
कसा हरवला आहेत बघ तिथे.
कुठे?
त्याला मॅजिक बुक आणून दिले आहेत आम्ही. तर का तर वेकेशनमध्ये निदान तो त्याचा हात बसेल त्याच्यावरती काय, तर मी जरी घेऊन बसली त्याला तरी पण हा मला काहीतरी वेगळंच काहीतरी सांगतो कारण आणि पळून जातो सरळ सरळ. तो अभ्यासच करायला बघत नाहीये. मी असं का केलं कारण की मॅजिक बुक म्हटल्यानंतर त्याला असं काहीतरी वेगळं वाटेल ना, म्हणून मग मी ते आणलेल्या की तो काहीतरी करेल. आणि ही अशी मस्ती करणार अशी अशी. तुला सगळे बघत असतात देवांश, हे सगळ्यांना तू चिडवतोस असं. सॉरी बोल पहिलं, सॉरी बोल, व्यवस्थित सॉरी बोल, हात खाली कर, सॉरी बोल,
सॉरी सॉरी
सॉरी काका काकी बोल,
सॉरी काका काकी,
मावशी ताई.
मावशी ताई.
<laughs> चला बाय. आता मी कधी शूट करेन मला माहिती नाही, कारण आता मी बाई पण भारी देवा मूवी तर बघणार आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल ती मूवी किती हिट झाली आहे ती, म्हणून मला बघायची आहे. म्हणजे मी बघितली आहे, पण पुन्हा एकदा मोह काही आवरत नाही, टीव्हीवर येणार आहे तर बघितली पाहिजे ना.
हाय, मी देवांश. देव,
काय बोलतो?
तू कोणाला पाठवणार नाही ना?
काय व्हिडिओ? नाही, मी नाही कोणाला पाठवणार. मी कशाला कोणाला पाठवू?
पण मम्मा, सायकल घेतली ती घेतली, पण त्याचं हे नाही कळलं.
हां. काय नाही कळलं?
सायकल दाखव पहिले.
सायकल कशाला दाखवायची? एकदा दाखवली बस झाली, आता सारखी सारखी नाही दाखवायची.
जरा वेळ
काय?
जा ना.
का रुसतो रे? रागवला देवांश? काय केलं मी, तू रागवतोयस माझ्यावरती?
तू ओरडते ना.
ओरडते म्हणजे तुला शिस्त नको लागायला.
काढ.
देवांश, देवांश मला काय सांगतोय माहितीये? मी कूलरच्या इथे डोकं करतो, मग माझी अशी केस छान उडतील, तू माझे फोटो काढ, असा सांगतोय तो मला. आता कसं करणार सांगा मला? आणि मग मी तसं करत नाही म्हणून तो रागवलाय माझ्यावरती. आता ती केस उडणार आहेत ती त्याला फोटोमध्ये कशी दिसतील बरं सांगा? केस उडणारी एक वेळ व्हिडिओ केली असती तर ती दिसली असती ना. आणि मग असा रागवलाय, रुसलेला पोरगा कसा शांत बसलाय. तुम्हाला कूलरचा पण आवाज येत असेल तर प्लीज दुर्लक्ष करा, जास्त गरम होतं इथे आणि कूलरशिवाय राहणं म्हणजे पॉसिबल नाहीये. तर.